नमस्कार, मी dr pranita, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ताकाविषयी जे आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये माहिती सांगितलेली आहे ती संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. कारण बऱ्याच लोकांचं ताक हे अतिशय आवडीचं पेय असतं. नित्यनियमाने लोक ताकाचं सेवन करत असतात. स्पेशली उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर लोक दररोज ताक पितात. तर ते कितपत योग्य आहे, ताकाचे गुणधर्म काय आहेत, कोणकोणत्या आजारामध्ये ताक औषधाप्रमाणे काम करतं, कोणकोणत्या आजारामध्ये ताक नाही पिलं पाहिजे, ज्यांच्या शरीरामध्ये वातदोषाचं अधिक्य आहे त्यांनी ताकामध्ये काय टाकून ते ताक पिलं पाहिजे, ज्यांच्या शरीरामध्ये पित्त व कफदोषाचं अधिक्य आहे त्यांनी ताकामध्ये काय टाकून पिलं पाहिजे, हे देखील आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ताक कसं बनवावं अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. तक्रम लघु कषायाम्लम दीपणम कफवातजित शोफोदरार्शोग्रहणी दोष मूत्रग्रहारुची प्लीह गुल्म घृत व्यापत गर पांडवा मयांजयेत अशी ताकाची माहिती सांगणारा श्लोक वाग्भट ऋषींनी सांगितलेला आहे. ताकाची जर चव आपण बघितली तर ती कषाय आम्ल म्हणजेच तुरट आंबट अशा चवीचं ताक लागतं आणि ताक हे लघु गुणाचं आहे म्हणजेच पचायला अतिशय हलकं आहे, दीपन करणारं आहे म्हणजेच भूक वाढवणारं आहे. त्यामुळे पचनाच्या संबंधित जर तुम्हाला काही तक्रारी असतील म्हणजेच भूक व्यवस्थित लागत नसेल, खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नसेल, तोंडाला चव नसेल तर ते लोक ताक पिऊ शकतात, कारण ताक हे रुचिकर आहे, तोंडाला चव आणणार आहे. त्याचबरोबर हे तृप्तीदायक आहे म्हणजेच मनाला समाधान देणार आहे. ताक पिल्यानंतर मनाला एक प्रकारचं समाधान वाटतं. ताक हे उष्णवीर्यात्मक आहे म्हणजेच गरम स्वभावाचे आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की ताक हे थंड गुणाचं आहे, त्याच्यामुळे उष्णता वाढून होणाऱ्या आजारांमध्ये किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ताक आवर्जून पिलं जातं, पण ते चुकीचं आहे. याच्यामुळे तुमचा त्रास आणखी वाढू शकतो. तुम्हाला उष्णतेचा काही त्रास नाही, तुम्ही एकदम हेल्दी आहात, इतरही काही तुम्हाला आजार नाहीत, तर तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अगदी कमी प्रमाणामध्ये ताकाचं सेवन करू शकता. पण ताक हे शक्यतो हिवाळ्यात आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये पिलं पाहिजे, जे आपण अजिबात करत नाही. ताक हे कफ वातजित म्हणजेच वात व कफदोष शामक आहे. हेच ताक जर ताजं गोड असेल तर ते कफ वाढवून पित्त कमी करणार आहे आणि हेच ताक जर आंबट असेल तर ते पित्त वाढवून वात कमी करणार आहे.
ताक हे वृक्ष म्हणजेच कोरड्या स्वभावाचे आहे, कारण याच्यामधला स्निग्धांश म्हणजेच लोणी हे काढून टाकलेलं असतं, त्याच्यामुळे हे वृक्ष म्हणजेच कोरडं बनतं. म्हणूनच मेद कमी करण्यासाठी, चरबी कमी करण्यासाठी ताकाचा खूप छान फायदा होतो. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या वेट लॉसच्या डाएटमध्ये ताकाचा समावेश करू शकता. याचबरोबर सूज, अतिसार म्हणजेच जुलाब, मूळव्याध, ग्रहणी ज्याच्यामध्ये कधी घट्ट कधी पातळ संडासला होते, मूत्रग्रह म्हणजेच लघवी अडकणं किंवा लघवीच्या इतर तक्रारी असतील तर अशा सर्व ठिकाणी ताक हे औषधाप्रमाणे काम करतं. ग्रहणीसारख्या आजारामध्ये तर रुग्णाला पथ्य सांगून, रुग्णाची कंडिशन बघून रुग्णाला फक्त ताकावरती ठेवलं जातं आणि अतिशय सुंदर याचे परिणाम दिसून येतात. पुढे काही दिवसांनी औषधाची देखील गरज भासत नाही. याचबरोबर प्लीहा रोग, गुल्मरोग म्हणजेच गाठीचे आजार आहेत, त्यानंतर घृतव्यापत म्हणजेच अति तूप पिल्यानंतर होणारे दुष्परिणाम, कृत्रिम विष म्हणजेच गरविष, पांडुरोग म्हणजेच अंगातलं रक्त कमी होऊन इतर त्रासासोबत त्वचेला फिकेपणा दिसणं किंवा विषमज्वर म्हणजेच थांबून थांबून येणारा ताप, त्यानंतर वारंवार तहान लागणं, उलटी होणं, मळमळल्यासारखं वाटणं किंवा शूल म्हणजेच वेदना असणं, अशा प्रत्येक ठिकाणी ताक हे औषधाप्रमाणे काम करतं. तुमच्या शरीरामध्ये जर वात दोषाचं आधिक्य असेल तर आंबट ताक त्याच्यामध्ये थोडंसं सैंधव घालून ते तुम्ही घेतलं पाहिजे. तुमच्या शरीरामध्ये जर पित्त दोषाचं आधिक्य असेल तर ताजं गोड ताक मग त्याच्यामध्ये तुम्ही खडीसाखर घालून ते ताक पिलं पाहिजे. आणि तुमच्या शरीरामध्ये जर कफ दोषाचं आधिक्य असेल तर ताकामध्ये त्रिकटू म्हणजे सुंठ, मिरी, पिंपळी आणि थोडीशी जवखार घालून तशा प्रकारे तुम्ही ताक पिलं पाहिजे. जर अशा प्रकारे तुम्ही ताक पिलात तर तुमच्या शरीरातले दोष वाढून तुम्हाला त्रास होणार नाही, ते ताक तुम्हाला बाधणार नाही, ते ताक पिल्याने तुम्हाला फायदा होईल. ताक कसं बनवावं हे देखील आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, ते आता आपण बघूयात. सर्वप्रथम ताक बनवण्यासाठी आपल्याला ताजं दही लागणार आहे आणि मातीच्या मडक्यामध्ये लावलेलं ताजं दही असेल तर आणखी उत्तम. तुम्ही जेवढ्या प्रमाणामध्ये दही घेणार आहात त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये उकळून गार केलेलं पाणी त्याच्यामध्ये घालून रवीने घुसळून लोणी काढून घ्यायचं आहे आणि तशा प्रकारे बनलेलं फार पातळ किंवा फार घट्ट नसलेलं ताक तुम्ही पिऊ शकता. तर हे सुश्रुताचार्यांनी सांगितलेलं आहे. समजा तुम्ही एक वाटी दही घेत असाल तर अर्धी वाटी उकळून गार केलेलं पाणी घालून तशा प्रकारे ताक तुम्हाला बनवायचं आहे. काही आचार्यांनी दह्याच्या 1/4 पाणी घालून ताक बनवायला सांगितलेलं आहे. तर अशी वेगवेगळी मतमतांतरं आहेत. तुम्हाला ताक पचायला आणखी हलकं बनवायचं असेल तर तुम्ही जेवढ्या प्रमाणामध्ये दही घेताय तेवढ्याच प्रमाणामध्ये उकळून गार केलेलं पाणी घालून तशा प्रकारे ताक बनवून ते पिऊ शकता.
आतापर्यंत ताकाचे गुणधर्म काय आहेत, ताकाचे फायदे काय आहेत, कोणकोणत्या आजारामध्ये ताक औषधाप्रमाणे काम करतं अशी सर्व माहिती आपण पाहिली. पण कोणत्या तक्रारी असणाऱ्यांनी ताकाचं सेवन अजिबात करायचं नाही हे देखील आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, ते आता आपण बघूयात. व्रण म्हणजे जखमा असणाऱ्यांनी, ज्यांच्या छातीच्या इथे वरच्या भागामध्ये जखमा आहेत त्यांनी ताकाचं सेवन करायचं नाही. दुसरा मुद्दा आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्येही ताकाचं सेवन करायचं नाही, कारण ताक हे उष्ण गुणाचं आहे. त्यानंतर ज्यांना अशक्तपणा आहे, थकवा जाणवतोय, चक्कर येते किंवा सर्वांगाची आग होते, रक्तपित्तासारखा त्रास आहे, म्हणजेच नाकातून, तोंडातून किंवा संडासच्या जागेमधून रक्त येते, तर अशा लोकांनी देखील ताकाचं सेवन अजिबात करायचं नाही, याच्याने त्रास आणखी वाढू शकतो. तर अशा प्रकारे ताकाबद्दल आयुर्वेदाच्या ग्रंथात सांगितलेली ग्रंथोक्त माहिती आपण पाहिली. तरीही काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंट करून नक्की विचारा. माहिती उपयुक्त वाटल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.